हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे, संडे स्पेशल. तर मटण बनवत आहे. तर मटण इथे छान शिजवून घेतलेलं आहे मी आणि आता इथे मी बनवणार आहे मटण फ्राय. तर आपल्याला घरातली जी महिला असते तिला सर्वांचंच मन धरावं लागते, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. तर आता मिस्टरांना खायचं आहे मटण फ्राय. तर बघा आता मी इथे छान कोथिंबीर, तर आमच्या विदर्भी भाषेमध्ये मी तुम्हाला सांगते, लसण अद्रक सांबार छान पेस्ट बनवून घेतली बघा मी. आणि काळं हे जे मसाला खडा मसाला होता तो पण मिक्सरमधून मी काढलेला होता. तर त्याचा व्हिडिओ मी काय काढलेला नाही, तर तो होता माझ्याकडे ऑलरेडी मसाला. तर आता बघा कढई छान तापलेली आहे आणि आता तेलसुद्धा गरम होत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण जे रेसिपी बनवतो घरामध्ये तर त्यांच्या प्रत्येकांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, तर त्यांच्या आवडीनिवडीनुसार आपल्याला बनवावं लागते. तर आता इथे छान तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकले लसण अद्रक सांबारची पेस्ट टाकलेली आहे. तर मटण फ्राय म्हटल्यानंतर तर सर्वांच्या तोंडाला पाणी येणारच आणि संडे स्पेशल म्हटल्यानंतर थोडंसं काहीतरी असं खाऊ वाटते चटपटीत, कारण ज्यांना सवय असते नॉनव्हेज खायची त्यांना तर खावंच वाटते. तर बघा आता मी इथे छान फ्राय करून घेत आहे लसण अद्रक सांबारची पेस्ट. तर छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आणि आता त्यामध्ये टाकणार आहे मी गरम मसाला. तर गरम मसाला मी एव्हरेस्टचा नाही, सुहानाचा किंवा मग खानदेशी गरम मसाला वगैरे तो वापरत असते. तर आता मी इथे टाकलेला आहे 1 चम्मच तिखट टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1.5 चम्मच मसाला टाकलेला आहे मी गरम मसाला. तर सुहाना मसाला खरंच खूप छान लागते, सुहाना किंवा खानदेशी मसाला. तर मी दोनपैकी एक दोनच समजा वापरते जास्तीत जास्त. तर आणि इथे आता मी थोडासा खडा मसाला होता त्याची पण पेस्ट मी टाकून घेतली बघा. आणि छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे आता आपल्याला इथे. आणि मीठसुद्धा टाकून घेते बघा. तर थोडासा व्हिडिओ काळा आला आहे, म्हणजे त्या दिवशी लाईट येणं जाणं येणं जाणं सुरूच होती, त्यामुळं मग आता जसं आहे तसं काढला मी, केला मी शूट. तर छान इथं फिरून घ्यायचं आहे मसाले वगैरे, छान तेल सुटू द्यायचं आहे मसाल्याला. जोपर्यंत कडाने तेल सुटत नाही तोपर्यंत आपण कोणतीही भाजी बनवतो तर ती टाकायची नाही. तर माझ्या प्रत्येक वेगवेगळ्या रेसिपी असतात, त्याच्यामध्ये मी प्रत्येक रेसिपीमध्ये काही ना काही टिप्स सांगत असते. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर मला कमेंट करून सांगत जा तुम्हाला कशा वाटतात माझ्या टिप्स. तर बघा किती छान फ्राय होत आहे हा मसाला. जोपर्यंत मसाला पूर्ण तेल सोडत नाही तोपर्यंत टाकायचं नाही आता आपल्याला त्याच्यात मटण.
तर प्लीज मैत्रिणींनो, स्किप न करता बघत जा व्हिडिओ, कारण शेवट हा खूप छान असतो. प्रत्येक व्हिडिओचा शेवट खूप छान असतो, तर शेवट बघायला विसरत जाऊ नका, कारण कोणी कोणी स्किप करते आणि लगेच बघून घेते, पण प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी सांगितलेलं असतात. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी सिक्रेट जे असतात रेसिपी बनवता वेळेस तर ते सांगत असते. तर बघा आता इथे छान तेल सुटलेलं आहे. तर आता मी इथे मटणाचे पीस टाकून घेते. तर आपल्याला जेवढे जेवढे जणांसाठी करायचे आहेत तेवढ्या जणांसाठी मी आता इथे टाकून घेते बघा. तर प्रमाण हे माझं 4 जणांसाठी बनवत आहे मी मटण फ्राय. तर भाजी चपाती तर असतेच आपली, चिकनची मटनची भाजी तर असतेच, सोबत थोडंसं चटपटीत असलं म्हणजे अजून थोडंसं बरं वाटते. तर बघा खूप छान असं त्याला पण तेल सुटलेलं आहे आणि थोडंसं यामध्ये रस्सासुद्धा टाकून घ्यायचा, म्हणजे कसं एकदम व्यवस्थित असं ग्रेव्ही पण छान लागते आणि सुक्कं खायलासुद्धा खूप छान लागते. तर थोडंसं रस्सा टाकून घेते मी. तर आम्ही एक दिवस गेलो होतो गावाला, तर जेवायला बोलवलं होतं आमच्या साहेबांना. तर मी तिथं बघितलं त्यांना की भाजीपेक्षा त्यांना जास्तीत जास्त म्हणजे असं फ्राय आवडते. तर मग मी तेच लक्षात ठेवलं, कारण घरी जेव्हा मी भाजी बनवते तेव्हा ते जास्त पीस खात नाहीत भाजीमधले. मग तिथं मी बघितलं त्यांना आणि थोडंसं मला हे वाटलं की खरंच आपण अशीच समजा फ्राय जर दिलं तर पोटभरसुद्धा खाऊ शकतील आणि आवडीनं पण खातील. तर मग मी तेव्हापासून त्यांना असं फ्राय बनवून देते. म्हणजे फ्राय बनवून दिल्यानंतर कसं त्यांना पीस पण जास्त खातात आणि भाजीतले पीस आवडत नाहीत त्यांना, कारण रश्श्यासोबत चपाती भात खातो माणूस आणि मोकळा होतो. तर बघा आता इथे किती छान तेल पण सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा खूप छान लागलेला आहे पीसला बघा. तर नक्की मैत्रिणींनो माझ्यासारखे तुम्ही पण करून बघा मटण मसाला फ्राय, आणि खायलासुद्धा एक नंबर. तर आता इथे सांबार टाकून घेते मी वरतून. थोडंसं झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे जो सांबार असतो त्याचा सेंट छान उतरतो त्याच्यामध्ये आणि मसाल्यामध्ये सुद्धा खूप छान होतात ते पीस. तर माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये वेगवेगळ्या टिप्स असतात, नक्की फॉलो करत जा मैत्रिणींनो. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा आता इथे मी घेते झाकण काढून. तर छान थोडंसं 5 मिनिट मी छान शिजू दिले ते मसाल्यामध्ये पीस. तर बघा आता किती छान झालेले आहे, ग्रेव्हीसुद्धा आणि मसाल्यामध्ये सुद्धा झालेलं आहे ते मटण. तर खूप टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघा किती छान झालेले आहे तर फ्राय मसाला मटण. तर बघा किती छान ग्रेव्हीसुद्धा आणि पीससुद्धा खूप छान असा मसाला लागलेला आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you.